तर मित्रांनो, मी आणि दिया आम्ही चाललो आज शेतामध्ये. दिया, कुठं चालली तू?
शेतामध्ये.
हम्म. तर तुम्ही बघू शकता मित्रांनो, आपली शेती. इथं कपास लावलेला आहे.
आ- पप्पा बुटला घेऊन घेतल्या त्या पोरांनी हे बघ.
ही कोणी बुट्टे काढले आपले?
त्या पोरांनी, झोपडेवाल्यांनी.
असं आहे? मग तू काय बोलली नाही का त्यांना?
नाही, लगेच काय झालं, लगेच पळून घेतले ते.
असं आहे. तर तू- दिया.
मित्रांनो, आमची कपाशी पाहू शकता तुम्ही.
दाव.
हे बघ.
ही कपाशी का? आमच्या व्हिडिओला लाईक करा.
आमचे व्हिडिओ लाईक करा.
सबस्क्राईब करा.
इसे लाईक करा.
सबस्क्राईब करा.
इसके लाईक करा.
हम्म सांग.
मित्रांनो, हे आमचं वावर आहे.
हम्म.
ही कपाशी आमची.
असं आहे.
फुल पण कवा पण आलं. पप्पा, मला हे फुल लावायचंय.
कोणतं फुल लावायचं आहे तुला?
ये.
कुठं, डोक्याला लावायचं आहे फुल?
नाही, कानावर.
कानाला लावायचं आहे? दाव, मी काढून देतो. हा, आता अरे, खाली पाडलं तुम्ही बेटा. हा, लावता कानाला. असेल लावत त्याला. थांबा, <laughs> लागेल कानाला हे. इकडं बघ. असं का दिसते मन.
हम्म. मी कशी दिसतीये?
तू छान दिसते. हस. जा आता घरी जा. <laughs>